नमस्कार, मी आयुष हेमंत पाटील आपणा सर्वांस दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आम्ही या छोट्या मावळ्यांनी मिळून lohgad किल्ला बनवला आहे. lohgad हा किल्ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात आहे. पुणेपासून चौसष्ट किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून तीन हजार चारशे वीस फूट आहे. या किल्ल्याचे पायथ्याशी लोहगडवाडी हे गाव आहे. या किल्ल्यात आत शिरण्यास गणेश दरवाजा व दुस तृतीय नारायण दरवाजा व तृतीय हनुमान दरवाजा व चतुर्थ महादरवाजा आहे. या किल्ल्याच्या आत शिरल्यास महादेव मंदिर आहे. त्याच्यात थोडंसं पुढे गेल्यास लक्ष्मी कोठी आहे. तिथे धान्याचा सा साठा करण्यासाठी एक कोठार आहे. या किल्ल्यात दोन पा पिण्याचे स्रोत आहेत. एक पहिला म्हणजे अष्टकोनी तलाव व द्वितीय सोळा कोनी तलाव. या किल्ल्यात वीर बाबा दर्गा, कबर, शिवकालीन सभागृह, घोड्याच्या पाव्या आहेत. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे विंचूच्या नांगीसारखे असलेला हा एक भाग, विंचू काटा. या किल्ल्या ह्या भागाची नि या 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 भागाची लांबी आहे पंधराशे मीटर व रुंदी तीस मीटर आहे. या यापुढे मी इतिहास सांगणार आहे. या lohgad हा किल्ला अतिमजबूत बुलंद आहे. या किल्ल्याची निर्मिती जवळ असणाऱ्या भाजे आणि भेडसे या बौद्धकालीन लेणी ज्या काही निर्माण झाल्या त्याही पूर्वी म्हणजे सत्तावीसशे वर्षापूर्वी झालेल्या असावे असे अनुमान होते. सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव या सर्व राजवटी या किल्ल्याने पाहिल्या होत्या. इसवी सन चौदाशे एकोणनव्वदमध्ये मलिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली आणि अनेक किल्ले जिंकून घेतले. त्यापैकीच lohgad हा एक महत्त्वाचा किल्ला होता. इसवी सन पंधराशे चौसष्टमध्ये अहमदनगरचा सातवा राजा दुसरा बुऱ्हान निजाम या किल्ल्यावर कैदेत होता. इसवी सन सोळाशे तीसमध्ये किल्ला आदिलशहात आला. इसवी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडी परिसर जिंकून घेतला. या किल्ल्यात lohgad आणि विसापूर परिसरसुद्धा स्वराज्यात सामील करून घेतला. इसवी सन सोळाशे पासष्टमध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन केला गेला. पुढे तेरा मे सोळाशे सत्तरमध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला परत जिंकून घेतला. इस पहिल्या सुरत लुटेच्या वेळेस आणलेली संपत्ती नेतोजी पालकरने लोहगडावर आणून ठेवली होती. इसवी सन सतराशे तेरामध्ये शाहू महाराजांनी कृपावंत होऊन lohgad हा किल्ला कान्होजी आंग्रे यास दिला.
की इसवी सन सतराशे एकोणनव्वदमध्ये किल्ल्याचे बांधकाम आणखी मजबूत करून घेतले. किल्ल्यात नानांनी सोळा काल असलेली एक बाग बांधली. इसवी सन अठराशे तीनमध्ये किल्ला इंग्रजांनी घेतला, पण दुसऱ्या बाजीरावाने तो परत जिंकून घेतला. चार मार्च अठराशे अठराला lohgad जनरल क्रॉथर हा जिंकण्यासाठी आला. त्याने सर्वप्रथम विसापूर जिंकला. ज्या दिवशी इंग्रजांनी विसापूर जिंकला त्याच्या दुसऱ्याच दिवशी मराठे lohgad सोडून गेले. धन्यवाद. तिथेच अडकतोय.